नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन संचलित कुरुंदवाडचे सहकारभूषण एस के पाटील कॉलेज, कुरुंदवाड इयत्ता बारावी एच एस सी बोर्डाचा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यात बारावी विज्ञान शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट टक्के लागला असून याही वर्षी गुणवत्तापूर्ण निकालाची परंपरा विद्यार्थ्यांनी कायम राखली आहे. बारावी विज्ञान शाखेतील देबाजे सौरभ कामू याने एकोणऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर चव्हाण श्रेयस संजय याने पंच्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के तसेच मुजावर नूरजहाँ गुलाब हिने सहासष्ट टक्के गुण मिळाले असून यांना अनुक्रमे द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला आहे. वाणिज्य शाखेचा शंभर टक्के निकाल लागला असून वाणिज्य शाखेतील मलिकवाडे पूर्वा सतीश हिला शहाऐंशी पूर्णांक त्रेसष्ट टक्के त्र्याऐंशी टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला आहे. तिला अकाउंटन्सी या विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळाले असून परिसरातून तिचं कौतुक होत आहे. तर पाटील भूमिका प्रकाश एकोणऐंशी पूर्णांक सतरा टक्के तसेच पिंपळे समीक्षा सुभाष सत्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळाले असून अनुक्रमे द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला आहे. कला शाखेचा एकोणनव्वद पूर्णांक चाळीस टक्के निकाल लागला असून कला शाखेतील देसाई साक्षी श्रीकांत अठ्ठ्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर नरुटे वैष्णवी संजय बहात्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, मोहिते भूमिका राजेंद्र सत्तर टक्के गुण मिळवले असून अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन संचलित कुरुंदवाड संस्थापक अध्यक्ष, प्राचार्य, पर्यवेक्षक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. तालुक्यातील सर्व स्तरातून यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.